विलास पंडित मेहेकरीकर प्रस्तुत करीत आहेत ठसकेबाज वेब सिरीज 25% पुढारी 100% उधारी.
गाढवा मूर्खा नालायका ही मंत्र द्यायची जागा आहे का? गाढवा मूर्खा नालायका ही मंत्र द्यायची जागा आहे का? गाढवा मूर्खा नालायका ही मंत्र द्यायची जागा आहे का? गाढवा मूर्खा नालायका ही मंत्र द्यायची जागा आहे का?
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. बोल बालका.
महाराज, एवढा कामधंदा करतो पण पैसा
पैसा पुरत नाही हेच ना?
हा.
असं. बाकी काम काय करीत असतो तू?
मी गवंडी काम करतो.
गवंडी काम करतो तरी काय पुरी पडत नाही?
नाही.
तू एक कर, 6 महिने रामकृष्ण हरी जप करायचा.
चालेल महाराज.
पा बदल होतोय का नाही तुझं?
चालेल महाराज.
पूर्ण सगळं एकदम सोयीचं चालणार तुमचं.
गाढवा मूर्खा नालायका ही काय मंत्र द्यायची जागा आहे का? गाढवा मूर्खा नालायका ही काय मंत्र द्यायची जागा आहे का? गाढवा मूर्खा नालायका ही काय मंत्र द्यायची जागा आहे का?
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
लय डोकं दुखत आहे, कंबर, हातपाय.
तुम्ही जरा टेन्शन घेताय का? तुमचं कंबर राहील, डोकं पण राहील. तुम्हाला एक उपाय सांगतो. तुम्ही उपवास करता का?
नाही.
करणार का?
करेन.
हा, तर तुम्ही 5 मंगळवार करा आणि देवीला नैवेद्य 5व्या मंगळवारी नेऊन दाखवा, तुम्हाला एकदम बरं वाटेल. ओम नमः.
गाढवा मूर्खा नालायका ही मंत्र द्यायची जागा आहे का? गाढवा मूर्खा नालायका मंत्र द्यायची जागा आहे का ही? गाढवा मूर्ख नालायका ही मंत्र द्यायची जागा आहे का? गाढवा मूर्ख नालायका ही मंत्र द्यायची जागा आहे का?
रेणुका, ए रेणुका.
बोला ताराताई.
अग बाई, दूध दे ना, सकाळपासून चहा नाही बाई, चहाची तलप लागली दुनियाभरची. धर दूध दे.
काय बाई, यांच्या ध्यानात नाही दूध ठेवायचं.
पाय बाई, आता आज कस काय ध्यान नाही राहिलं? आता रोजचं दूध नेतो ना बरं, मग कस काय लक्षात नाही राहिलं बरं?
काय सांगू, ते लय विचित्रवाणी वागू राहिले.
ए बाई, ते मला काही नको सांगू बाई. आता गावात कुठं दूध मिळणार नाही, मला घरात दूध नाही, कोणी पाहुणे आले तर मी कुठून चहा करू? आणि मी सकाळपासून चहा पिले नाही अजून.
आता तुम्हाला काय सांगू तारा वहिनी, ते लय येड्यावानी करू राहिलेत, नुसते शिव्या देते, त्याचे काही बरं ते बडबड चालली त्यांची.
ये बाया, असं का म्हणून करू राहिलं अचानक ते?
काय माहिती, महाराजांकडे गेले होते, त्यांनी असा कसा मंत्र दिला, नुसते शिव्या देतेत, काही बोलतेत, त्यांचं अजिबात कामात लक्षच नाहीये.
महाराजांनी काय शिव्या द्यायचा मंत्र दिला होय? हा, काय कमाल झाली बाई, असे कमन करू राहिले, विचारावं त्यांना. हा.
ते बोलूच नाही राहिले नीट नाटके.
ये बाय, तर नवीनच तमाशा झालाय आता. हा महाराजांनी आज काय मंत्र दिलाय?
काय समजाना मलाच काही कळाना.
ए बाई, तुझ्या त्या शिव्याचं जाऊन दे मरू दे, पण इथं माझ्या दुधाचं काय करायचं आता?
तारा वहिनी आता उद्या बघू काय ते, तुम्ही बघा आता चौकशी करा त्यांना काय झालंय ते, नुसत्या शिव्या देऊ राहिलेत.
एक काम कर, मी काय करते नानांना सांगते काय ते पाहतील. मी म्हणाल ते काय करू राहिले बघा असं, आणि त्या महाराजांकडे जाऊन पहा कोणता गुरुमंत्र दिला असा, नुसता बाबा शिव्याच देऊ राहिला. त्याच्या शिव्याच्या नादात आमचं दूध बंद झालं तर चहा बंद होईल ना बाई.
हा लय बरं वहिनी, तुम्ही जा बरं.
आता त्या नानाला चहा नाही दिला ना ते वरतून मला ओरडतील आता. आता कुठं
तर काय करावा या माणसाने एक नको नको केलंय, नुसत्या शिव्या देतेत काही बोलतेत.
बरं जाऊन दे, तू काळजी नको करू, मी नानाला सांगते आणि पाहते काहीतरी करते. एक काम कर, ती बकरी आणि इकडं तिचं तंगडं धरते आणि तिचं दूध काढते जरासं.
बरं.
घे थांब, नाही मीच येते तिकडं.
राम राम महाराज.
ओम नमः शिवाय. काय म्हणता नाना?
एकदम भारी चाललंय गावात सगळं, एकदम सुखाळ.
असं ना?
सगळ्यांना तुम्ही मंत्र दिले, एकदम चांगलं, सगळ्यांचं चांगलं चाललंय.
हा,
लोकांनी बऱ्याच जणांनी सांगितलं मला महाराजांचा मंत्र एकदम आपल्याला चांगला लागू झालाय.
आपण जपच तसे दिले, एकदम भारी.
नाही नाही, सगळ्यांचं चांगलं आहे. अहो त्या गणेशला काय मंत्र दिलाय तुम्ही? अहो त्यो शेरडाकडे जाताना शिव्या देतोय, मूर्ख नालायक बेशरम. घरात बी कुठं काही बसला तरी बी तेच, चालताना तेच. असा कसा मंत्र दिलाय तुम्ही बुवा?
हो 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 नाना, आलं ते ध्यानात.
हा
एक वेळेस काय झालं, तो पोरे आहे ना, भल्या पाठे आला माझ्याकडं.
हा हा, तुमच्याकडं?
हो.
हा.
आणि
महाराज, हो महाराज, महाराज, हो महाराज, महाराज, हो महाराज, महाराज उठा ना महाराज.
काय कोण आहे?
महाराज
कोण आहे?
मी महाराज, मला गुरुमंत्र पाहिजे महाराज,
गुरुमंत्र अजून माग आंघोळ नाही, बाथरूमला गेलो नाही, आणि आता लगेच गुरुमंत्र द्यायला आला, तू घ्यायला आला. हा, अरे अजून मला काहीच आवरलं नाही, आंघोळ नाही, बाथरूमला जाऊन यायचंय.
पाहिजे महाराज, मला गुरुमंत्र पाहिजे. नाही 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 महाराज, मला गुरुमंत्र पाहिजे.
नाही नाही जायचंय, आज मला बाथरूमला जायचंय.
नाही नाही महाराज, मी तुमच्या पाया पडतो, मला गुरुमंत्र द्या महाराज. नाही नाही महाराज, मला गुरुमंत्र द्या महाराज.
नाही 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 मला बाथरूमला जाऊन येऊ दे.
नाही नाही महाराज, मला गुरुमंत्र पाहिजे म्हणजे पाहिजे. हो महाराज, हो महाराज, नाही नाही, मला गुरुमंत्र पाहिजे म्हणजे पाहिजे.
आय नाही नाही, अरे बाबा मला बाथरूमला जाऊन येऊ दे. नाही नाही
पाहिलं?
द्या ना गुरुमंत्र, द्या ना महाराज.
काय येडा आहे माणूस ह्यो?
नाही नाही, गुरुमंत्र द्या ना महाराज.
बिंडोक आहे का काय रे?
महाराज, मला गुरुमंत्र पाहिजे म्हणजे पाहिजे.
गाड्या मला नाही नाही, मला बाहेर जाऊन येऊ दे. नाही नाही, मला बाथरूम जाऊन येऊ दे.
महाराज, महाराज, द्या ना मला गुरुमंत्र. महाराज, महाराज, मला गुरुमंत्र पाहिजे म्हणजे पाहिजे.
नाही नाही, काय बिंडोक माणूस आहे? हा हा, नाही नाही नाही, मला जाऊन येऊ दे.
महाराज, महाराज, गुरु.
महाराज, महाराज, मला गुरुमंत्र द्या ना महाराज.
हा काय याडा आहे यो? काय याडा आहे ह्यो?
महाराज, मला गुरुमंत्र द्या ना महाराज.
बिंडोक आहे का काय रे? मूर्ख आहे का काय?
महाराज, गुरुमंत्र द्या ना मला.
मला बाथरूमला जायचं न.
महाराज,
काय आता थांब ना तिकडंच, का माझ्या बाथरूमला येतो थेट?
गुरुमंत्र द्या ना महाराज.
अरे काय याडा आहे का काय? याडा आहे का काय तू?
नाही, गुरुमंत्र द्या ना महाराज मला. देणार राव मंत्र.
तू जा ना बाबा आता.
महाराज, देणार राव मंत्र.
तुला म्हणलं ना थांब आता, देतो ना मंत्र. गाढव, मूर्ख, नालायक, बेशरम. ही काय मंत्र देणे जागा आहे का?
भेटला मंत्र, भेटला, भेटला मंत्र, भेटला.
मग त्याने तोच मंत्र घेतला का काय म्हणाव?
अहो त्योच मंत्र घेतला, आता त्योच उलगाडा काढावा लागेल मला.
बरं आहे का आता? आणि तुम्ही आता जा, त्याला सांगा आणि मंत्र घ्यायला परत पाठवून द्या आणि थोडंसं उशिरा या म्हणाव.
हा.
त्यांची देवाची पूजा बिजा आवारली हो. भल्या पाठे लावू नका बरं का.
नाही, पाठ येणार बी नाही.
हा.
देवा सगळ्या बरोबर त्याला टाइम लावतो, 10-11 लावतो तुमच्याकडं.
हो.
हा, बरं झालं ते सांगितलं. हा, ते उलगाडा करून घेतो मी, त्यांना सगळ्या समजून सांगतो आणि त्या पोऱ्याला परत तुमच्याकडे लावितो आणि त्याला चांगला मंत्र द्या आता.
हो. हा, पाठवा पाठवा पाठवा.
हा, येऊ का मग?
ओम नम शिवाय, ओम नम शिवाय.